महाराष्ट्राचं वेगवान अचूक वेध घेणारं यूट्यूब चॅनेल माणदेश मैदान न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपली बोली आपली भाषा.
लहुजी पॅन्थर सेना आणि सांगोला तालुक्यातील तमाम दलित बांधवांच्या माध्यमातून पंचायत समिती सांगोला या ठिकाणी भव्य मोर्चा काढण्यात आलेला आहे. मोर्चाची प्रमुख मागणी आहे की तालुक्यामध्ये तीन हजार घरकुलांची मंजुरी आली, पंधरा हजाराचा हप्ता मिळाला, पण तालुक्यामध्ये वाळूचा कण सुद्धा शिल्लक नाही. गरीबाला वाळू अत्यंत दहा हजार रुपये ब्रासनी वाळू द्यायचं चालू आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतोय. घरकुलाचा हप्ता देण्यासाठी बीडीओ कार्यालयाकडून तीन हजार रुपयाची प्रत्येक हप्त्याला मागणी होते. गरीब महिला ज्या दलित उपेक्षित आहेत, ज्या विधवा आहेत, त्या महिलांच्या आबरूला आर्थिक हात घालण्याचं काम या ठिकाणचा बीडीओ आणि त्यांचे सर्व ग्रामसेवक अधिकारी करतायत. त्यांच्या विरोधामध्ये हा मोर्चा आहे. आम्ही या ठिकाणच्या दलित बांधवांना यापुढच्या काळामध्ये लहुजी पॅन्थर सेनेच्या वतीने आवाहन करणार आहे की जो जो भ्रष्ट अधिकारी माझ्या विधवा महिला भगिनींकडून पैशाची आर्थिक लूट करण्याची मागणी करेल त्याला तिथंच चोप देण्यात येईल आणि त्याला लहुजी पॅन्थर सेनेच्या वतीने जो एका भ्रष्ट अधिकाऱ्याला मारेल त्याला एकावन्न हजार रुपयाचं बक्षीस हे आमच्या संघटनेकडून या ठिकाणी देण्यात येणार आहे.
पॅन्थर सेनेच्या वतीने सांगोला तालुक्यामध्ये पंचायत समितीमार्फत जो मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार सुरू आहे, घरकुलधारकांची बिलं काढण्यासाठी पैसे घेतात, परत इतर सर्व प्रकारचा जो सेस फंड आहे तो लपवला जातो आणि इतर जुजारपूरमध्ये बोगस कामं केली जातात टेंडर ओपन होण्याच्या आधी. अशा प्रकारचा संपूर्ण तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार सुरू आहे. आम्ही हा हा दलित दलित समाजाचा जो निधी आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार सुरू आहे. आम्ही या माध्यमातून या पंचायत समितीचे बीडीओ आहेत त्यांची विभागीय चौकशी व्हावी, कुलकर्णींची, लेंडवेंना निलंबित करावं, जो कोणी नकाते म्हणून अधिकारी आहे त्या अधिकाऱ्याची विभागीय चौकशी व्हावी, अशा पद्धतीची मागणी आम्ही या माध्यमातून आज करत आहोत. मागण्या मान्य न झाल्यास येणाऱ्या पुढच्या पंधरा दिवसांनी आम्ही पंचायत सम सोलापूर जिल्हा परिषदेवर याच्याही दोन पटीनं मोठा मोर्चा आम्ही काढणार आहोत.
आपल्या चॅनेलवर नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.